Shahapur गट नंबर चारशे अडुसष्ट मधील जागेवर प्रादेशिक परिवहन कार्यालय उभारण्यासाठी प्रस्ताव तयार करण्याचे काम सुरू असतानाच ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शविला. ही जागा गावच्या यात्रेकरिता व आठवडी बाजाराकरिता कायमस्वरूपी राखून ठेवण्याची मागणी करत आज ग्रामस्थांनी जागेवरील मोजणीला आडकाठी केली. आमदार राहुल आवाडे यांनी आरटीओ कार्यालय येथे होणार नसल्याचे तोंडी आश्वासन नागरिकांना बैठकीत दिले होते. तसेच उद्या दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी यांच्या दालनात या विषयावर बैठक नियोजित असतानाच आज अचानक शासकीय अधिकारी व कर्मचारी तलाठी कोतवालांसह जागेवर मोजणीसाठी पोहोचले. याची माहिती मिळताच ग्रामस्थ घटनास्थळी जमा झाले. माजी बांधकाम समिती सभापती उदयसिंग पाटील यांच्यासह रतन वाजे, नितीन कोकणे, सचिन राणे, संतोष काळगे आदी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने मोजणीला विरोध दर्शविला. ग्रामस्थांच्या रोषामुळे तलाठी गणेश सोनवणे यांनी मोजणी स्थगित करण्याची घोषणा केली. परंतु काही वेळाने प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय इंगवले, सहाय्यक प्रादेशिक अधिकारी दत्तात्रय शिर्के व सिटी सर्वेचे अधिकारी पुन्हा मोजणीसाठी दाखल झाल्याने तणाव वाढला. मात्र शहापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी मध्यस्थी करत ग्रामस्थांना शांत केले व उद्याच्या बैठकीत सर्वांना बोलवले जाईल असे आश्वस्त केले. ग्रामस्थांनी पुन्हा एकदा स्पष्ट केले की गट नंबर चारशे अडुसष्ट मधील एक इंचही जमीन आरटीओ कार्यालयासाठी देणार नाही. शासनाने या ठिकाणी आरटीओचा प्रस्ताव मागे घ्यावा व जागा कायमस्वरूपी यात्रेला व बाजारासाठी राखून ठेवावी अशी मागणी यावेळी ग्रामस्थ व सामाजिक कार्यकर्त्यांनी केली. यावेळी भूमापन अधिकारी आदम शेख, सिटी सर्वे ऑफिसच्या कल्पना मुंडे, कोतवाल नेताजी पाटील यांच्यासह शहापुरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.